Audio Jungle. Audio Jungle.
जीपीएमटीच्या संयोगिता पाटील केंब्रिज स्कूलचा दहावीचा निकाल शंभर टक्के. सलग चौदा वर्षे घवघवीत यशाची परंपरा कायम राखली. मिरज, दिनांक सोळा. गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या मिरजेतील संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा मार्च दोन हजार पंचवीसचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. एकशे पंधरा विद्यार्थ्यांनी उत्तुंग असे यश संपादन केले. सलग चौदा वर्षे शंभर टक्के निकालाची परंपरा शाळेच्या विद्यार्थ्यांनी कायम राखली आहे. त्यामुळे संस्था, शाळा, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे सर्व थरातून अभिनंदन होत आहे. या यशात संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील, विश्वस्त वीरेंद्रसिंह पाटील, सर्व ट्रस्टी यांचे उत्तम सहकार्य लाभले आहे आणि विद्यार्थ्यांची रुची, परिश्रम, त्यांनी केलेले प्रामाणिक प्रयत्न व त्यांना मिळालेले मार्गदर्शन मोलाचे ठरले आहे, असे प्राचार्या श्रीदेवी कोयोई म्हणाल्या. या परीक्षेत प्रथम क्रमांक कनवाडे ओम अजित नव्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक सकपाळ केतकी श्रीकांत सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक हजारे आदिती संजय सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, तसेच चौगुले सुकन्या चंद्रकांत सत्त्याण्णव टक्के, पाटील अनुष्का शीतल सत्त्याण्णव टक्के, शरीक मसलत सादिका अब्दुल गफूर शहाण्णव टक्के, तसेच विशेष प्रावीण्य ओम कनवाडे व अर्चिता राजमाने यांनी सोशल सायन्स विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवले. त्याचबरोबर केतकी सकपाळ यांनी संस्कृत व विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवले. असे उत्तुंग यश विद्यार्थ्यांनी संपादन केले. संस्थेचे संस्थापक पृथ्वीराज पाटील, संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट वीरेंद्रसिंह पाटील, कॅम्पस कॉर्डिनेटर सतीश पाटील, अधीक्षिका ख्रिस्टिना मार्टिन व स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीदेवी कुल्लोई तसेच साहेबलाल शरीक मसलत यांनी विद्यार्थ्यांचा पाया भक्कम व्हावा, त्याचबरोबर त्यांच्या सर्वांगीण विकास घडावा व शिस्त यावर नेहमी लक्ष दिले. तसेच पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व सर्व शिक्षकवृंद यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.